महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री सन्मान्य कैलासवासी अजितदादा यांचं आज सकाळी दुःखद निधन झालं. महाराष्ट्रावर दुःखाचा डोंगर कोसळला. कोणालाही अपेक्षित नसताना ही अशा प्रकारची अचानक घटना घडल्यामुळे महाराष्ट्रावर शोककळा पसरलेली आहे. मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो की त्यांच्या हुतात्म्यास चिरशांती लाभो, त्यांच्या कुटुंबाला या दुःखाच्या डोंगरण्यामधनं सावरण्याची शक्ती परमेश्वरांनी देवो. भारतीय जनता पार्टी सातारा जिल्ह्याच्या वतीनं आम्ही आजचे सगळे कार्यक्रम हे रद्द केलेले आहेत. सगळ्या कार्यकर्त्यांना कळवलेलं आहे की महायुतीचे आपले नेते आज आपल्यांमध्ये नाही आहेत आणि त्यामुळं हे सगळे कार्यक्रम रद्द करून सगळीकडं एक शोकाकुल वातावरण असताना एक जबाबदारीची भूमिका सगळ्या कार्यकर्त्यांनी घेण्याच्या बाबतीमधल्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. निश्चित जी पोकळी महाराष्ट्रामध्ये अजितदादांच्या जाण्याने निर्माण झालेली आहे ती कधीही भरून न येणारी पोकळी निर्माण झालेली आहे. मी परत एकदा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
बाबा, तुम्ही गेल्या दीड वर्षापासून त्यांच्याबरोबर काम केले, काय सांगाल त्यांच्याबद्दल?
अजितदादांबरोबर अनेक वर्षापासून आम्ही काम करत आहोत. भारतीय जनता पार्टी म्हणून ताकदीनं ह्या मतदारसंघात काम करत असताना देखील जे काही मतदारसंघाच्या संबंधित प्रश्न असतील, जिल्ह्याच्या संबंधित किंवा राज्याच्या संबंधित प्रश्न असतील, साखर कारखानदारीशी निगडीत प्रश्न असतील, त्या सगळ्या प्रश्नांच्या विषयी आम्ही दादांचा सल्ला घ्यायचो, दादांकडे अडीअडचणी आमच्या मांडायचो आम्ही आणि दादा देखील मला खूप चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन करायचे, मदत करायचे. त्यामुळं मला देखील व्यक्तिगत खूप मोठं दुःख झालेलं आहे, एक मोठं नुकसान आज माझं देखील झालेलं आहे असं मला वाटतं.